नमस्कार, माझं नाव कुमारी चिन्मयी गोपाल पितळे. मी 10व्या वर्गात शिकते. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाचे पुणे आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2025 यामध्ये मी चतुर्थ गटातून सहभाग घेतला आहे. आजच्या या स्पर्धेसाठी मी निवडलेले दोन्ही श्लोक हे श्रीमद भगवद्गीतेतील 11वा अध्याय म्हणजेच विश्वरूप दर्शन योग यातील आहे. महाभारताच्या वेळेस ज्यावेळी अर्जुन युद्धभूमीवर युद्ध करण्यासाठी सज्ज होतो, त्यावेळी तो समोर बघतो आणि त्याला काय दिसतं? त्याला समोर त्याचे आप्त, इष्ट, गुरुजन, मित्रजन, बंधुजन इत्यादी नातेवाईक दिसतात. त्यांना पाहून त्याचा थरथर काप होतो. त्याच्या हातातून धनुष्य सटकायला येतो. त्याच्या घशाला कोरड पडते. तो संभ्रमात पडतो की राज्य आणि सत्ता या लोभासाठी मी माझ्या घरच्यांचीच कसं काय युद्ध करू बरं? मी हे पाप कसं काय करू? आणि अर्जुनाच्या या चिंतेचं निराकरण करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण त्याला गीता सांगतात. म्हणजे श्रीमद भगवद्गीतेचा जन्म हा युद्धभूमीवर झालेला आहे. तर आता मी सुरू करते. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद् भगवद्गीता अथैकादशोऽध्यायः विश्वरूपदर्शन योगः. अर्जुन उवाच अनेक बाहूदरवक्त्रनेत्रं पश्यामि त्वां सर्वतोऽनन्तरूपम्। नान्तं न मध्यं न पुनस्तवादिं पश्यामि विश्वेश्वर विश्वरूप। किरीटिनं गदिनं चक्रिणं च तेजोराशिं सर्वतो दीप्तिमन्तं पश्यामि त्वां दुर्निरीक्षं समन्ताद् दीप्तानलार्कद्युतिमप्रमेयम्. या दोन्ही श्लोकात अर्जुन भगवंताच्या विश्वरूप दर्शन योगाचं वर्णन करतो. तर पहिल्या श्लोकात अर्जुन भगवान श्रीकृष्णाला म्हणतो की हे संपूर्ण विश्वाचे स्वामी, मी आपल्याला अनेक बाहू असलेलं, अनेक पोट असलेलं, अनेक तोंड व अनेक डोळे असलेलं पाहत आहे. मी आपल्याला सर्व बाजूनी अनंत रूपे असलेलं पाहत आहे. हे विश्वरूपा, मला आपला ना अंत दिसतोय, ना मध्य दिसतोय, ना आरंभ दिसतोय. यावर नाथ महाराजांचं एक प्रमाण आहे की आधी मध्य अंत अवघा हरी एक, एकची अनेक एक हरी. दुसऱ्या श्लोकात अर्जुन भगवान श्रीकृष्णाला म्हणतो की मी आपल्याला मुकुट घातलेलं, गदा आणि चक्र धारण केलेलं, सर्व बाजूंनी प्रकाशमान तेजांचा समूह असलेलं, प्रज्वलित अग्नी व सूर्य यांच्याप्रमाणे तेजाने युक्त असलेलं, पाहण्यास अतिशय कठीण व सर्व दृष्टीने अमर्याद असं पाहत आहे. यावर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की तो हरे श्रीहरी पाहिला डोळे भरी, पाहता पाहणे दुरी सारोनिया. आशीर्वाद अभिलाषी. धन्यवाद.